नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण जयराम हर्डीकर यांच्याबद्दल जाणून घेत आहोत. जयराम हर्डीकर मराठी नाट्यसृष्टीतील एक देखणे, रुबाबदार आणि भारदस्त अभिनेते. काही मराठी नाटकांमधून, चित्रपटांमधून जयराम यांनी उत्तम भूमिका साकारल्या होत्या. 1979मध्ये जब्बार पटेल दिग्दर्शित Sinhasan या मराठी राजकीय नाटक चित्रपटात हर्डीकर यांच्या उल्लेखनीय भूमिका होत्या. तसेच नचिकेत पटवर्धन आणि शंकर नागद्वारे लिखित 22 जून 1897मध्ये त्यांनी गणेश द्रविडची नकारात्मक भूमिका निभावली होती. 1878मध्ये दिवंगत अभिनेत्री स्मिता पाटील यांच्यासोबत sarv sakshi या चित्रपटात देखील त्यांनी काम केलेलं आहे. जयराम हर्डीकर यांनी मराठी अभिनेत्री शांभवी हर्डीकर सोबत लग्न केलं. अल्पावधीतच या जोडप्याला दोन मुली झाल्या. त्यापैकी सावरखेड एक गाव या चित्रपटात भूमिका निभावणारी संज्योत हर्डीकर ही त्यांची एक मुलगी आहे. 5 एप्रिल 1980 रोजी मंतरलेली चैत्रवेल या नाटकासाठी प्रवास करत असताना मुंबई गोवा महामार्गावर त्यांच्या बसला अपघात झाला. त्यात ज्येष्ठ अभिनेत्री शांता जोग आणि इतर कलाकारांसह त्यांचाही मृत्यू झाला. जयराम हर्डीकर यांच्या पत्नी अभिनेत्री शांभवी हर्डीकर यांनी जयराम यांच्या आठवणींना उजाळा देत तुझ्याशीच बोलतेय मी नावाचं पुस्तक 18 सप्टेंबर 2013 रोजी लिहिलं. या पुस्तकाचं लिखाण रोजनिशीप्रमाणे आहे. जयराम हर्डीकर बँकेत नोकरी करता करता त्यांनी अभिनयाची आवड जोपासली. आंतरबँक एकांकिका स्पर्धांमधून त्यांनी अनेक वेळेस भाग घेतला. एकांकिका करत असताना व्यावसायिक नाटकांमध्ये त्यांचं पदार्पण झालं. आरोपी, मंतरलेली चैत्रवेल इत्यादी नाटकांमधून त्यांनी भूमिका साकारल्या. Sinhasan, sarv sakshi, 22 जून 1897 या चित्रपटांमधून त्यांनी आपल्या भूमिका एकदम चोख पार पाडल्या. Sinhasan या चित्रपटामध्ये अनेक दर्जेदार अभिनेत्यांच्या मांदियाळीत आपल्या कुटुंबावर प्रेम असलेल्या, त्यांच्या सुखासाठी धोक्याची नोकरी पत्करणारा आणि शेवटी राजकारणाच्या पटावर बळी जाणाऱ्या त्यांचा पानिटकर लक्षात राहतो. आवाजातील जरब, बोलके डोळे आणि अंतर्मुख होणं हे सारं काही छाप पाडून जातं. 22 जून 1897 या चित्रपटामध्ये गणेश द्रविड ही एक नकारात्मक व्यक्तिरेखा त्यांनी साकारली होती. 1878 सालच्या sarv sakshi या सत्य घटनेवर आधारित चित्रपटात एका शिक्षकाची भूमिका त्यांनी साकारली होती, जो गावातील अंधश्रद्धा, बुवाबाजी, भगतगिरी यांचा आपल्या परीने विरोध करण्याचा प्रयत्न करतो. या चित्रपटातील बंद ओठांनी निघाला हे गाणं खूप गाजलं. त्यांचा अभिनय वाखाणला जाऊ लागला होता. कौतुक, प्रसिद्धी, यश हे त्यांनी अनुभवायला सुरुवात केली होती. अशातच मंतरलेली चैत्रवेल या नाटकाच्या दौऱ्याच्या वेळी 5 एप्रिल 1980 रोजी त्यांच्या बसला अपघात झाला आणि त्यात जयराम हर्डीकर, ज्येष्ठ अभिनेत्री शांता जोग यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. जब्बार पटेल दिग्दर्शित Sinhasan हा मराठी चित्रपट 1979 साली प्रदर्शित झाला होता. अरुण सरनाईक, श्रीराम लागू, रीमा लागू, निळू फुले, जयराम हर्डीकर, नाना पाटेकर, श्रीकांत मोघे, मधुकर तोरडमल अशी मातब्बर कलाकार मंडळी चित्रपटाला लाभली. राजकारणाचे सिंहासन मिळवण्यासाठी राजकारण्यांची जी धडपड चित्रपटात दाखवली ती आजवर कोणत्याही चित्रपटाने दाखवली नसावी. त्याचमुळे हा चित्रपट मराठी सृष्टीतील मैलाचा दगड ठरला.
या चित्रपटाला प्रदर्शित होऊन 45 वर्ष झाली. या निमित्ताने मुंबईतील यशवंतराव चव्हाण सेंटर येथे एक सोहळा आयोजित करण्यात आला होता. नाना पाटेकर, जब्बार पटेल, मोहन आगाशे यांनी यावेळी चित्रपटाच्या आठवणींना उजाळा दिला. चित्रपटाचे साक्षीदार आणि तत्कालीन मुख्यमंत्री शरद पवार हे उपस्थित होते. तर सुप्रिया सुळे यांनाही मंचावर आमंत्रित करण्यात आलं. जब्बार पटेल Sinhasan चित्रपटाची आठवण सांगताना म्हणतात की Sinhasan चित्रपट माइलस्टोन ठरला. कित्येक आठवडे हा चित्रपट हाऊसफुल गर्दी करणारा ठरला होता. नाना पाटेकर यांनी यावेळी इथे एका दुःखद प्रसंगाची आठवण करून दिली. नाना पाटेकर यांना या चित्रपटासाठी त्यावेळी 3000 रुपये मिळाले होते. त्यावेळी 100 रुपयात माझ्या संपूर्ण कुटुंबाचा एक महिन्यांचं राशन मिळत होतं, असं ते सांगतात. चित्रपटात त्यांना जयराम हर्डीकर यांना मारायचं होतं. Sinhasan चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर काही दिवसांनी जयराम हर्डीकर नाटकानिमित्त दौऱ्यावर गेले होते. मुंबईला परतत असताना नाटकाच्या बसला आग लागते. त्यात त्यांचा होरपळून मृत्यू होतो. पण जयराम हर्डीकर यांना मी मारल्यामुळे त्यांच्या पत्नी माझ्याशी कित्येक वर्ष बोलत नव्हत्या. मी चित्रपटात मारल्यामुळेच त्यांचं निधन झालं असं त्या कित्येक वर्ष म्हणत होत्या. त्यानंतर बऱ्याच वर्षांनी त्यांची माझ्याशी भेट घडून आली. आम्ही छान बोललोसुद्धा, अशी आठवण नाना पाटेकर यावेळी करून देतात. जयराम हर्डीकर यांना भावपूर्ण श्रद्धांजली.